नमस्कार, मी सचिन रेडीज.
नमस्कार, मी मेघना.
स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तर आज आहे जगातला सगळ्यात पहिला अरे नाही हजबंड वाईफ पॉडकास्ट.
हो, तर मग स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. चला बघूया आता मी काय काय सचिनसाठी एकदम मस्त क्वेश्चन सिलेक्ट केलेले आहेत आणि सचिनने माझ्यासाठी काय अशी क्वेश्चन सिलेक्ट केलेले आहेत. चला बघूया. सो सचिन.
बरं, तर सर्वप्रथम आता हा पॉडकास्ट आपण पहिल्यांदा करत आहोत, त्यामुळे आपलं असं काही स्पेसिफिक डिसाइडेड नव्हतं. पण तुझ्याकडे क्वेश्चन्स आहेत जे तू मला विचारणार आहेस आणि त्यानंतर माझ्याकडे जे क्वेश्चन्स असतील किंवा त्याच अनुषंगाने जे काही क्वेश्चन्स असतील ते मी तुला विचारणार आहे.
हं, हं.
तर जसं आपण जशी आपल्या जगाची रीत आहे त्याप्रमाणे सर्वप्रथम बायको मला प्रश्न विचारणार आहे. तर मेघना, तू सुरुवात कर.
ओके. अ, सर्वात पहिला हा असा जनरल क्वेश्चनच विचारणार आहे आपल्या दोघांच्या बाबतीतली.
हम्म.
आपण दोघं हजबंड अँड वाईफ दहा वर्ष झालेली आहेत आपल्या लग्नाला.
हम्म.
तुला काय वाटतं, असं कुठली एक गोष्ट आहे आपल्या नात्यामध्ये जी आपल्याला बांधून ठेवलेली आहे आतापर्यंत किंवा ह्याच्या पुढेही ती एक गोष्ट आहे आपल्या किंवा ती क्वालिटी आहे आपल्यामध्ये जी अशी बांधून ठेवलेली आहे आपल्याला?
हम्म. तर याचं उत्तर मी असं देईन की एकतर सपोर्ट आहे मेघनाचा प्रत्येक गोष्टीमध्ये आणि काही कुठलीही सिच्युएशन असू दे तिचा सपोर्ट कायम असतो, मग ती चांगली असो वाईट असो कुठल्याही गोष्टीत. आता आम्हाला आता सध्या तरी बांधून ठेवणारा जर एक दुवा म्हणाल तर तो कृष्ण आहेच, पण त्या व्यतिरिक्त हा जो सपोर्ट आहे एकमेकांसाठी, म्हणजे तिला जर कुठली सिच्युएशन फेस करायचं असेल तर त्यावेळेला मी असतो, किंवा मी एखाद्या कुठल्या सिच्युएशनमध्ये अडकलोय तर त्यातून मार्ग दाखवायला मेघना असते. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आम्ही एकमेकांशी शेअर करतो. त्यामुळे मी म्हणेन सपोर्ट हा एकच माझ्या मते दुवा आहे जो आपल्याला बांधून ठेवतो.
ओके, छान आन्सर दिलेला आहे सचिनला. सचिनला एक पॉईंट मिळतो.
आता मी तुला प्रश्न विचारतो मेघना,
हम्म.
माझ्यातली अशी कुठली गोष्ट आहे जी तुला आवडते, जी डे वन पासून आवडली आणि तुला अजूनही आवडते?
खरं तर अशी आवडते पण ती गोष्ट, पण असा राग पण येतो त्याचा. काय माहितीये, खूप साधेपणा आहे हो, खूपच अति साधेपणा आहे. मग त्याचा आवडते पण ती गोष्ट, पण राग पण येतो कधी कधी की अरे काय चल, साधेपणा एवढा नाही चालणार आपल्या दोघांमध्ये, ठीक आहे, पण ते बोलतात ना, बाय डिफॉल्ट नेचरच असतं, एकदम सिम्पल, सिम्प्लिसिटी सेम आहे. आमच्या आई नेहमी कृष्णाला शिकवत असतात, simple living and high thinking. त्यातलं सचिनचं पूर्ण उदाहरण आहे ते सचिनसाठीचं.
मग आता तुझा पुढचा प्रश्न तुझा.
सो नेक्स्ट क्वेश्चन, तुला अ, जेव्हा आपण सर्वात पहिलं भेटलो होतो तेव्हा तुला सर्वात माझ्यातली आवडलेली गोष्ट कोणती?
ॲक्च्युली मेघनाच्या आधीसुद्धा मी खरं सांगतो, मुली बघायचे का कार्यक्रम झा- मुलगी बघायचा कार्यक्रम झाला होता. आधीच्या मुली बघून गेले, बघितलेल्या वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. पण मेघनाच्या बाबतीत मी एक म्हणेन की ती त्या दिवशीसुद्धा अशी उगाच दाखवायचं म्हणून खोटी नाही वागली. जे काय आहे ते खरं, जशी आहे तशी ती माझ्यासमोर प्रेझेंट झाली. मला आठवतंय, if you remember, तू केस कापून आली होतीस, तुझे नवीन हेअरकट केला होतास आणि तो ॲक्च्युली मला आवडला नव्हता. <laughs>
<laughs> माय गॉड, आता कळतंय मला हे.
तो मला आवडलेला नव्हता. हां, मी त्यावेळेला पण तुला बोललो होतो खरं तर, पण तुला लक्षात नसेल.
नाही, मला नाही आठवत आहे.
हां, तर तुला ते ॲक्च्युली तेवढं चांगलं नव्हतं दिसत, पण तू सांग सांग- समोर जाऊन ॲक्सेप्ट केलंस की बघ त्या दिवशी मी त्याच्या आधी तुला बोललो होतो की तुझे केस जे लांब आहेत ते खूप मला आवडतात आणि नंतर तुझे केस कापले होतेस. ते जगाची रीत आहे, बायको म्हणजे बायको इज बायको, मेन is always मेन जसं म्हणतात ना, असं बायको is always बायको असं म्हणायला पाहिजे खरं तर.
नेहमीच ॲक्च्युली.
तर सांगण्याचा मुद्दा हा की तिचा खरेपणा मला आवडतो आणि तिला स्वतःला सुद्धा समोरच्याकडून खरं वागणं आवडतं, असं खोटं वागलं तिला आवडत नाही.
नंतर आता
तर ती एक गोष्ट तिची जी आहे ना, ती मला कायम आवड आवडते रादर, आणि तीच गोष्ट तिला जेन्युइन बनवते असं माझं मत आहे.
ओके, मीन्स माझी पर्सनॅलिटी डिफाईन करणाऱ्यातली एक गोष्ट तू बोललेला आहेस की खरेपणा आवडतो.
हां,
एक्झॅक्टली, खरंच खरेपणा खूप आवडतो. रादर मला असं वाटतं की जर कुठची नाती टिकवायची असतील ना आयुष्यात, तर खरेपणा हा खूप महत्त्वाचा गुण आहे त्या नात्यातला. सो हा मला खूप आवडतो आणि रादर सगळ्यांनाच आवडत असेल तो गुण. आता सचिनचं क्वेश्चन.
तर आता आपण थोडं वेगळ्या क्वेश- प्रश्नांकडे वळूया. हे तर आपल्याबद्दल झालं, पण तरी अं, मला असं वाटतं की तू मला एखादी गोष्ट अशी सांग जिथे किंवा एखादं एखादं ठिकाण जिथे मला जायला आवडणार नाही.
नाही आवडेल सचिनला. जिथे समुद्र आहे तिथे सचिनला जायला नाही आवडणार.
थोडंसं वेगळं वाटलं असेल तुम्हाला ऐकून, पण समुद्र, नदी किंवा पाण्याचे जिथे काही प्लेसेस आहेत ते मला खरं तर नाही जमत. ॲक्वाफोबिया म्हणू शकता किंवा काही म्हणू शकता की, पण मला त्या ठिकाणी जायला नाही आवडत. त्यापेक्षा जास्त करून मला हिल स्टेशन वगैरे अशा ठिकाणी जायला आवडतं.
आणि मला तेच आवडतं, समुद्राच्याच ठिकाणी.
ते काय आता अपोजिट्स अट्रॅक्ट म्हटल्यावर.
तर असे हां, तसे असे आम्ही ऑपोजिट आहोत आणि बऱ्याचशा गोष्टी आमच्या सिमिलर सुद्धा आहेत.
हां,
तर असे त्यानंतर सेकंड क्वेश्चन, थांबा मी थोडेसे क्वेश्चन्स ह्याच्यामधले पण लिहून पण आणलेले आहेत माझे.
चला आता तू विचार. हां, तर हा आहे मेघनाचा रिसर्च जो तुम्ही आता बघणार आहात. बघूया आता काय रिसर्च केलं मेघनाने.
अशी कुठली एक गोष्ट आहे जी तुला मला सांगावीशी वाटत असेल पण तुझी अजूनपर्यंत
हिंमत झालेली नाहीये सांगायची.
हां, thank you for completing the questions.
पहिली गोष्ट तर अशी मी कोणतीही गोष्ट ठेवलेलीच नाहीये, कारण मला माहिती आहे.
तरी असू शकते हा, तर एक तरी असूच शकतो नक्कीच.
कारण कारण कसं त्याला कारण सांगतो, कारण मला माहिती आहे जर मी अशी कुठली गोष्ट लपवली आणि ती एका दिवशी समोर आली, मग तो जगाचा विनाश असेल, माझा एकट्याचा नाही, अख्ख्या जगाचा विनाश असेल.
नाही, वरात, बँड बाजा बारात, बँड बाजा बारात.
वरात हे असं असणार. त्यामुळे अशी कुठलीही गोष्ट मी लपवलेली असंच नाहीये. पण ॲक्च्युली मलाही आठवत नाही की मी असं कुठली गोष्ट आहे जी तुला नाही सांगितलेली. हां, म्हणजे आता काही काही गोष्टी माझ्या मला अचीव नाही करता आल्या, मे बी त्या तुला सांगितल्या नसतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल करिअरमध्ये मला वेगळं करिअर करायचं होतं, जे मी आत्ता करतोय ते मला नव्हतं करायचं फॉर that matter. आणि फॉ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला कम्प्युटर्स या क्षेत्रामध्ये यायचंच नव्हतं. मी जाणार होतो मरीन किंवा एअरफोर्समध्ये.
मरीनमध्ये बघा, याच्या आदला क्वेश्चन कोणता होता?
आणि
पाण्या रिलेटेड, आणि याला मरीनमध्ये जायचं होतं.
हां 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 तेव्हा थोडंसं वेड लागलेला मला त्याचा, का ते मला माहीत नाही, पण मला होतं मरीनचं पण एक हे होतं किंवा एअरफोर्सचं पण मला वेड होतं.
हो,
पण पण इथे प्रॉब्लेम हा होता की मी इतका स्ट्रॉंग होतो की एखादा वारा जरी आला तरी मी उडून जाईल, इतका स्ट्रॉंग होतो.
मरीनमध्ये मरीन झालं.
त्यामुळे मला त्यांनी उभं सुद्धा केलं नसतं हे मलाही माहिती होतं. माझ्या शरीराचे लिमिट्स मला माहिती होते, त्यामुळे मी तो नाद सोडून दिला. आणि तो पण तो माझ्या डोक्यात होता कुठेतरी, म्हणजे अगदी माझ्या ग्रॅज्युएशनसाठी मी अप्लाय करताना सुद्धा माझ्या डोक्यात होतं की कुठून तरी डिफेन्समध्ये आपल्याला जायचं, पण ते मला जमलं नाही. आणि ते ते जमलं नसल्यामुळे मग ते शेवटी डोक्यात राहिलं नाही किंवा डोक्यातून निघून गेलं, त्यामुळे मी कधी हिला सांगितलंच नाही.
अच्छा, ही खरंच ही गोष्ट मला माहिती नव्हती की ह्याला मरीन रिलेटेड पण काही इंटरेस्ट होता, ही मला अजिबात माहिती नव्हती. आज दहा वर्ष झाली आपण.
तर प्रश्न माझा असा आहे, थोडासा वेगळा आहे, वेगळा कसला सेमच आहे. मेघनाला खा खाणं बनवण्याची खूप आवड आहे, म्हणजे वेगवेगळे पदार्थ बनवायला तिला आवडतात. तर बनवायलाही आवडतं आणि खायलाही आवडतात. आम्ही तसे दोघंही खादाड आहोत, त्यामुळे खादाड म्हणण्यापेक्षा खवय्ये म्हणायला पाहिजे ॲक्च्युली.
हम्म.
तर प्रश्न असा आहे की तुला कुठला पदार्थ बनवायला आवडतो, खायला बनवायला आवडतो, म्हणजे बनवताना जी प्रोसेस आहे ती तुला आवडते? हा प्रश्न मेघनाला विचारण्यामागचं कारण हे आहे की कोणताही पदार्थ जेव्हा ती बनवते ना तेव्हा पूर्ण जीव ओतून बनवते. मग तो कोणताही असो, व्हेज असो नॉनव्हेज असो, तो दोन्ही पदार्थ ती खूप जीव तोडून बनवते आणि तो प्रत्येक पदार्थ चांगला होतो. असं मला मला आठवत नाही मेघना दहा वर्षात तुझा कधी कुठला पदार्थ फसलाय. फसण्याचा प्रश्न येत नाही, कारण ती मेजरली तिला सगळे पदार्थ बनवता येतात. पण त्यातही तिला मे बी असा कुठला तरी पदार्थ आहे जो बनवताना मजा येत असेल, तो कुठला आहे तो?
पहिली गोष्ट तर फसलाय म्हणजे एक पदार्थ फसला आहे अ, जो मी तुला अजून सांगितला नाहीये. तू ऑफिसला होतास आणि लॉकडाऊनच्या आधीची गोष्ट आहे. आईंचा बर्थडे होता मेमध्ये आणि मी आईंसाठी ओरिओ केक बघा बनव बन- बनवायचा प्रयत्न करत होते आणि तो एवढा डेंजर झाला होता ना, हा यायच्या आधीच आम्ही तो ओरिओचे इतके बिस्किटचे पुडे आणले होते आणि तो केक बनवला होता. माय गॉड, खूप डेंजर झाला होता. म्हणजे ते डिझास्टरच होतं एकदम माझ्यासाठी. मग तो मी आणि आईंनी गपचूप तो कापला बिपला काय नाही, तो दिला फेकून. आणि ह्यांना कोणाला काय माहिती पण नव्हतं की माझा तो एक बिघडलेला पदार्थ आहे म्हणून. म्हणजे जस्ट लग्न झालं होतं आणि हार्डली एक अ, थोडेच एक महिनेच झाले होते, वर्ष पण नव्हतं झालेलं तेव्हाचा आहे तो एक गोष्ट, ती पण अजून लक्षात आहे.
पण तो तर डिझास्टर झाला.
आणि आवडतं सर्वात बनवायला तर मोदक आवडतात मला, खूप आवडतात मला मोदक बनवायला.
तुला आवडतं काय बनवायला?
म्हणजे ना ते जोपर्यंत त्यांचं ते पूर्ण कंप्लीट होत नाही ना तोपर्यंत तुम्ही जे म्हणजे मला चैनच नाही पडत. मला बनवायचं म्हटलं असतं, बनवायचे असतात तेव्हा.
Truth and dare
tongue twister खेळायला सुरुवात केली. चल बोल आता.
हा, तू तू दे मला tongue twister.
Red lorry yellow lorry.
Red lorry yellow lorry, red lorry.
एवढा हळू नाही.
हा, मी मी स्टार्ट, मी जस्ट हे करतोय.
ओके, Preparation.
आता start. One two three start. Red lorry yellow lorry red lorry. झालं. पहिल्या ह्याच्यातच पहिल्या ह्याच्यातच जीभ गेलेली आहे आपली. केसी जीभ लपलपाई असं झालेलं आहे माझं.
झालंय माझं तर.
जाऊ चला, आता मी मेघनाला देतो.
चल आता तू दे मला.
मी ना कच्चा पापड पक्का पापड बोलून दाखव फास्ट.
कच्चा पापड पक्का पापड ना, इझी आहे माझ्यासाठी.
पक्का पापड. हा हा, चला बोलून दाखवा.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड. ये मी विनर.
तेवढं तर जोर द्यावा लागला होता.
येस, मी विनर आहे.
हा, आता मला काय?
त्यानंतर आता तू सांग ना कुठलं तरी.
मी सांगितलंय.
आता ऊट ऊची, ऊंट की पीठ ऊंची.
काय? ऊट उची, ऊट ऊंची, ऊट की पीठ ऊंची.
हा, ऊट ऊंचा, ऊंट की पीठ ऊंची.
ऊट ऊंचा ऊट की पीठ ऊंची, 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 ऊट ऊंचा ऊट की पीठ ऊंची. ये जमलेलं आहे, दहा वेळा झालेलं आहे.
ह्याला माझी कन्सेप्ट कळलेली आहे काय.
ते ते असं झालं असं थोडंसं.
हम्म. नाही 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 नाही, ह्याला माझी कन्सेप्ट कळली आहे. कशी आहे ना, टंग ट्विस्टर आपण बोलू शकतो. कितीही आपली टंग ट्विस्ट होत असेल ना तरी पण आपण बोलू शकतो. त्याचा कन्सेप्ट एकच आहे. हे जे लिपसिंग असतं ना ते परफेक्टली एकदा आपण पकडलं ना तसंच बोलायचं की आपल्याला बोलता येतं.
सो मला वाटतं आता बरंच काही काही झालेलं आहे. पॉडकास्ट आपला म्हणावं तसं ॲक्च्युली भरपूर आहे, तसं बघायला गेलं तर खूप काही गोष्टी आपण करू शकतो, पण वेळेचं भान ठेवायला पाहिजे, कारण आपण खूप जास्त मोठा व्हिडिओ आम्ही तरी शक्यतो करत नाही. त्यामुळे हे शॉर्ट व्हिडिओ आहे आणि ह्याच्यामध्ये ऑफकोर्स आमचे जे ब्लूपर्स आहेत ते सुद्धा मी ॲड करणार आहे या व्हिडिओच्या एंडला, त्यामुळे तेही नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही खूप मजा येईल.
नक्की बघा.
आणि हा जर कन्सेप्ट तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट नक्की करा आणि कळवा. आणि बाकी आपण म्हणतो तसंच आमच्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.
नमस्कार, मी सचिन रेडीज,
नमस्कार, मी मेघना.
स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तर आज आहे जगातला सगळ्यात पहिला हजबंड वाईफ नाही नाही हजबंड वाईफ पॉडकास्ट.
चढ उतार सॉल्व्ह व्हायचे किंवा कमी व्हायचे तर नक्कीच प्रयत्न कराल तुम्ही, कारण ते एक आन्सर आहे ना, उलट बोलते ना, उलट बोलतो.
थांब थांब थांब, पहिली गोष्ट व्हिडिओ चालू की नाही बघतो मला आधी. हा नाही, चालू चालू आहे. आता आपण आपण बोलतोय आणि व्हिडिओ चालू नाही.
असा कुठे ना
चालू आहे. हा
जी अजून आपण करत आलेलो आहोत किंवा ह्यापुढे करणार आहोत.
हा का कसं वाटतं ते ऐकायला?
अशी कुठलीही गोष्ट आहे जी आपल्या नात्यात
सोडून दे, प्लीज, चांगलं काहीतरी.
चल, फालतू क्वेश्चन विचारलंय मला. हा नाही तर चेंज कर.
तू मला क्वेश्चन सांग, मग मी सांग, मग मी देतो तुला.
नाही, मला नाही माहिती. तू मला विचार म्हणजे विचार, समजलं ना?
हा, तू मोबाईल मध्ये बघून प्रश्न विचार मला आणि मला सांगतो तू तुझा प्रश्न विचार.
बोल ना यार सचिन.
नाही ना, मला आठवत आता.
माझं तर सर्वात ट्रेंडिंग चालू आहे, चालू आहे, चालू आहे माझा
चलो चलो चलो, one two three start.
जे आता माझं सर्वात ट्रेंडिंग चाललेलं आहे. आणि <laughs> Sachin, मी एकदा स्टार्ट केलं ना.
Sorry sorry channel.
आताच थोड्या वेळापूर्वी मी आमच्या चॅनलला चॅनल बोलली.
नाही, हे आता आपण बोलता बोलता बोलूया. आता नको.